नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपले यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे बार्शी रोडला बिडवे कॉलेजच्या अपोजिट बाजूला मेन रोडपासून एक दोनशे मीटर अंतरावरती पंचेचाळीस लाखामध्ये बाराशे स्क्वेअर फूटचं घर विक्रीसाठी आलेलं आहे. तीस बाय चाळीस साईज आहे प्लॉटची. कॉलमचं घर आहे. जवळपास अठरा ते वीस हजार लिटर पाण्याची क्षमता असलेला हौद आहे त्या ठिकाणी आणि बोरची देखील व्यवस्था आहे. ज्यांना घर खरेदी करायचं त्यांना आपलं ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे घर पाहायला मिळू शकतं. लवकरात लवकर संपर्क करा, कारण मोठ्या साईजमध्ये आहे. पंचेचाळीस लाख रुपये रेट आहे, बाराशे स्क्वेअर फूट जागा आहे. बिडवे कॉलेजची विरुद्ध बाजू जी आहे त्या लोकेशनमध्ये हे घर आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपले यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे बार्शी रोडला बिडवे कॉलेजच्या समोरचा जो परिसर आहे पाखरसांगवीचा, त्या भागामध्ये दोनशे मीटर अंतरावरती मेन रोडपासून खूप सुंदर घर विक्रीसाठी आलेलं आहे. साईज बाराशे स्क्वेअर फूट आहे. घर पाहण्यासाठी तुम्हाला शिवाजी महाराज चौकामध्ये आपलं ऑफिस आहे. दैनिक पुढारी सकाळ पेपरचं ऑफिस आहे रेल्वे लाईनच्या रोडला. आपली आवडच्या बॅक साईडचं जे लोकेशन आहे त्या भागामध्ये आपलं ऑफिस आहे. आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे दोन तुम्हाला फोटो लागणार आहेत. दोनशे रुपये आपले रजिस्ट्रेशन फीस असते, दोन टक्के आपलं ब्रोकरेज असतं. ज्यांना कोणाला हे घर पाहायचं असेल त्यांनी अगोदर रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. एकदा रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला तीन महिन्यापर्यंत ह्या प्रॉपर्ट्या तुम्हाला पाहता येऊ शकतात. समोरच्या बाजूला मोठा हॉल बघू शकते. जागा जी आहे ते बाराशे स्क्वेअर फुटामध्ये आहे. आर सी सी बांधकाम आहे. अठरा ते वीस हजार लिटर पाण्याची क्षमता असलेला हौद आहे आणि पूर्व दिशा आहे. विशेष म्हणजे पूर्व दिशा आहे. पंचेचाळीस लाख रुपये रेट आहे. ज्यांना कुणाला हे घर पाहायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा, ऑफिसला भेटा, जेणेकरून या घराची तुम्हाला माहिती मिळू शकते. दोन टॉयलेट बाथरूम आहेत. एक टॉयलेट बाथरूमचा हे स्वतः वापर करतात, एक टॉयलेट बाथरूम बंद आहे. समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकता हे जे बाथरूम आहे टॉयलेट बाथरूम, याचा वापर फक्त होतो, बाकीचं एक बंद आहे. दोन टॉयलेट बाथरूम आहेत. पाण्यासाठी बोरची व्यवस्था आहे. नग नगर ग्रामपंचायतच्या नळाचे कनेक्शन देखील त्या ठिकाणी उपलब्ध आहे. वाढीव महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे. बिडवे कॉलेजच्या समोरील भाग जो आहे पाखरसांगवी, त्या भागामध्ये हे घर आहे. कमी किमतीमध्ये, योग्य किमतीमध्ये तुम्हाला बाराशे स्क्वेअर फूटचं मोठं घर भेटणार आहे. किचन रूम आहे. किचन अगदी वास्तूमध्ये आहे. समोरच्या बाजूला बघू शकता तुम्ही, सेपरेट टॉयलेट आहे, सेपरेट बाथरूम आहे. समोरच्या बाजूला किचन बघू शकता. अग्नेय आग्नेय दिशेला किचन आहे. ज्यांना घर खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा आणि प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.